नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा हा कांदा बाजार भाव. तर सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर जाणून घेऊया सोलापूर बाजार समितीमधील आजचा हा रिअल कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो. तर मित्रांनो, बाजार समिती आहे सोलापूर. सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा आहे लाल, तर आवक आलेली आहे चाळीस हजार आठशे अठ्ठावीस क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत असून सोलापूर बाजार समितीमध्ये कमीत कमी दर मिळाला आहे शंभर रुपये क्विंटल. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच मित्रांनो सर्वसाधारण दर नऊशे रुपये क्विंटल मिळालेला आहे, म्हणजे सरासरी भाव. तर जास्तीत जास्त दर सोलापूर बाजार समितीमध्ये टॉप क्वालिटीचा कांदा सतराशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल विकलेला आहे. तर मित्रांनो, हे होते सोलापूरचे कांदा बाजार भाव.